श्री स्वामी समर्थ सुखी संसारासाठी काही सोपे घरगुती उपाय उमऱ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा देवा लावावा घरात सुख शांती नांदेल दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपणे सुकलेले त्वस ठेवू नये आयुष्यसुद्धा सुकून जाईल मित्रांनो वास्तुशास्त्र म्हणजे काय आणि त्याचा मानवाच्या सर्वांगीण विकासात कसा उपयोग होऊ शकतो हे जाणून घेण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे तर आज आपण सुखी संसारासाठी काही सोपे घरगुती उपाय पाहणार आहोत त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील नंबर एक स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरट्याचे पूजन करावे दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतर स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी सकाळ संध्याकाळ उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा देवा लावावा घरात सुख शांती नांदेल नंबर दोन मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा मुख्य दरवाज्यावर कोणत्याही देवी देवताचे फोटो लावू नये फक्त शुभ चिन्ह लावावेत उमरा हा लाकडाचा असावा नाही तर मार्बलचा चालेल मधोमध लक्ष्मीचे पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी तसेच घरात स्वच्छता ठेवावी मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा मागे कॅलेंडर लावू नये तसेच कोणताही अडथळा ठेवू नये दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये नंबर तीन स्त्रियांनी सोहळं ओवळं पाळावं स्वयंपाक मनापासून करावा सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे लक्ष्मीनारायणचा वास राहील नंबर चार किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये नंबर पाच पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदैवतांची पूजा करावी मंदिरात कुलदैवत कुलदेवी घंटी गणेश मूर्ती शंकराचे पिंड लंगडा बाळकृष्ण शंख आराध्य दैवत असावे देवी किंवा देवाची दोन फोटो किंवा मूर्त्या असू नये मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी देवी देवतांची कृपा दृष्टी लाभेल नंबर सहा घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्यात ठेवू नये देवघर हे नेहमी पूर्व ईशान्य उत्तर दिशेतच असावे नंबर सात पूर्व ईशान्य व उत्तरेला फुल झाडे लावावी सुकलेली झाडे ठेवू नये पूर्व उत्तर ईशान्येला तुळस लावून तिची दरवर्स पूजा करावी घरात कोणतेही काम करताना पूर्व ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे कामे होतील नंबर आठ घड्याळ व कॅलेंडर पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे नंबर नऊ बाहेरून आल्या आल्या लगेच चापला घरात घेऊ नये फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपला आत घ्याव्यात नंबर दहा घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये नवऱ्या बायकोने भांडू नये मुलांबद्दल चांगला विचार करावा नंबर अकरा घरात जुन्या वस्तूंचा साठा जुन्या न वापरत असलेल्या वस्तू फाटलेले जुने कपडे भंगार रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये जुने कपडे पाय पुसणी म्हणून वापरू नये बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये रखडलेली कामे मार्गी लागतील नंबर बारा सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे घरात सतत मंत्रोपचार करणारी मशीन लावावी थोरांचा आदर करावा कोणालाही दुखू नये आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा नंबर तेरा छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे जमेल तशी बचत करावी नंबर चौदा करत्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे नंबर मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये प्रत्येक वर्षी त्यांची मनोभावे पूजा करावी जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे त्यांचे आशीर्वाद लाभतील नंबर सोळा वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवतांच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीची छत्रछाया राहील नंबर सतरा एकदा वास्तुशांती वर्ष वर्श, दोन वर्षातून एकदा सत्यनारायणची पूजा क घालावी नंबर अठरा ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये कोंडा वाढेल शुभ कार्य ही करू नये नंबर एकोणावीस शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे थोरांचे आशीर्वाद घेणे नंबर वीस कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे नंबर एकवीस घरात हसत खेळत वातावरण ठेवावे सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे सर्वांबरोबर मन मोकळेपणाने राहावे नंबर बावीस व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे भाऊक होऊन नाही नंबर तेवीस गोळ्या औषधांना अग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे नंबर चोवीस कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये नंबर पंचवीस दक्षिण किंवा पूर्वेला डोके करून झोपणे नंबर सव्वीस निर्माल्य घरात जास्तीत जास्त सात दिवसच ठेवावे नंबर सत्तावीस फिश टँक किंवा कारंजे ईशान उत्तरेलाच असावे मित्रांनो ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ